आनंदाचा शिधा बंद करणाऱ्या सरकार, आनंदाचा शिधा बंद करणाऱ्या सरकार,
उतरला, लाडक्या बहिणीला विसरले, गुलाबी जॅकेट उतरले, गुलाबी जॅकेट उतरले, गुलाबी जॅकेट उतरले, गुलाबी जॅकेट उतरले, गुलाबी जॅकेट उतरले.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
माझ्या नावाची महाविकास आघाडीतर्फे, मी आज प्रथमच बोलतोय, मी अजून त्या विषयावर बोललो नाही. महाविकास आघाडीतर्फे माझ्या नावाची मी विधानसभेचा विरोधी पक्षनेता व्हावा अशा पद्धतीचे माझे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या सहीनं पत्र अध्यक्षांच्या नावानं दिलेलं आहे. काल आम्ही तिन्ही आघाडीचे नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, हे माननीय उद्धव साहेबांना आपल्या अध्यक्ष महोदय राहुलजी नार्वेकरांना भेटलेलो आहोत. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो आहोत. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आम्ही संख्येनं कमी आहोत, पण आपणच सातत्यानं मुख्यमंत्री महोदय सांगताय की आम्ही संख्या कमी की जास्त याचा विचार करणार नाही, तर आम्ही विरोधकांचा सन्मान करू. विरोधकांचा सन्मान म्हणजे लोकशाहीचा सन्मान आम्ही मानतो आणि म्हणून आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरीसुद्धा महाराष्ट्राच्या विधिमंडळाला, महाराष्ट्राच्या विधानसभेला विरोधी पक्ष नेता ते देतील अशा पद्धतीचं मला त्यांच्या एकंदरीत चर्चेवरून दिसतं. राहता राहिला प्रश्न तांत्रिक, त्या तांत्रिक बाबी सगळ्याच आम्ही दूर केलेल्या आहेत. परंतु त्याचबरोबर काही तांत्रिक बाबी जरी असल्या तरीसुद्धा काही आदर्श हे आपण निर्माण करायचे असतात. जसे 85 ते 90 सदस्य संख्या कमी असताना सुद्धा विरोधी पक्ष नेता दिला गेला. आपण जर नुकतंच बघितलं तर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांच्या सरकारमध्ये 70 आमदारांपैकी 67 आमदार हे अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाचे होते आणि केवळ 3 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे होते. परंतु तिथं त्यांनी सदस्य संख्येचा विचार न करता तिथं देखील विरोधी पक्षनेतेपद दिलेला आहे. एक प्रकारे तो लोकशाहीचा सन्मान आहे. आणि इथं तर आता सरकारच्याकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळं एखादं विरोधी पक्ष नेतेपद मित्र पक्षांना देतील आणि महाराष्ट्राची उच्च परंपरा निश्चितपणे अध्यक्ष महोदय आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार ही परंपरा नक्की राखेल, हा मला अजूनही विश्वास वाटतो.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800266346.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
चौकशी झाली पाहिजे, आरोप प्रत्यारोपाची चौकशी झाली पाहिजे. भोसले म्हणतो ते खरं आहे का? चौकशी करणारे कोण? पोलिसांनी बीडच्या पोलिसावर विश्वास न ठेवता या सगळ्या घटनामध्ये बाहेरचे पोलीस पाठवा, निपक्षपाती चौकशी करा, जो जो दोषी असेल त्याला चौकात आणून फटके मारा आणि तो पुन्हा चालू शकला नाही पाहिजेत आपल्या पायानं, अशा प्रकारची नालायक लोकांना सजा द्या.
पण सर, संदीप क्षीरसागर यांचा देखील ऑडिओ क्लिप व्हायरल होते. एका तहसीलदाराला त्यांनी धमकी दिल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही तहसीलदार म्हणून नेमणूक झाली पण मला येऊन भेटला नाही, तुम्हाला पाहतो, असा विषय त्यामध्ये आहे, काय म्हणाल?
आता मी ते ऐकलं नाही, पण असं बोलणं किंवा वागणं चुकीचं आहे. राजकारणामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधींनी प्रशासनाबरोबर काम करत असताना एक प्रशासनाची दोन चाकं आम्ही समजतो, पण असं जर काही केलं असेल तर हे त्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या अंगामध्ये दादागिरीचा असा त्याचा अर्थ होतो.
सर, कल्याणमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे वर्सेस नाईक असा एक वाद आता पुन्हा पेटलेला आहे. गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की जी गावं नवी मुंबईत घ्यावी असं पत्र म्हणजे निर्णय जो ह्यांनी घेतला होता, खासदारांनी घेतला होता, त्याला कुठेतरी आता विरोध केलेला आहे. ती गावं नवी मुंबई महापालिकेत नको, कारण त्यामुळे महापालिकेवरती बोजा पडेल असं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे.
ते शीतयुद्ध सुरूच आहे, दोन पक्षातला शीतयुद्ध सुरू आहे, दोन पक्षातील एकमेकाच्या वरची कुरघोडी सुरू आहे, दोन पक्ष भविष्यात आपसात लढताना सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि म्हणूनच गणेश नाईक सारखा सिनियर नेता त्या ठिकाणी मैदानात उतरवून शिंदेच्या संघटनेची गोची करायचा मिळेल ती संधी त्याचा त्यांना अडचणीत आणायचा हा मला वाटतं हे काम ठाणे जिल्ह्यामध्ये आता सुरू झालं आहे. त्याचा शेवट काय होईल हे येणाऱ्या काही दिवसात कळेल, पण मला शेवट जो दिसतो तो मात्र दोघांमध्ये निर्माण झालेली दरी कधी न बुजणारी न मिटणारी दरी असा त्याचा शेवट होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. धन्यवाद.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
मला असं वाटतं की बघा, आता ही एक निर्लज्जपणाची परिसीमा झाली. तुम्ही जर बघितलं असेल, तुम्ही दाखवलं ना, तुम्ही होतात खालच्या सभागृहामध्ये आणि वरच्या सभागृहामध्ये जेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावर आम्ही बोलत होतो आणि आम्ही नापसंती दर्शवली होती, त्यावेळेला खालच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि अजितदादा त्यांच्या बाजूला बसले होते, वरच्या सभागृहामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाही अजितदादा बाजूला बसले होते. त्यांनी सांगितलं होतं 1500 तर सोडाच, आम्ही 2100 देणार, असं त्यांच्या भाषणातच आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देत असताना त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं, आम्ही सगळ्यांनी नापसंती दर्शवली होती. आणि म्हणून हे सगळं जे कुभांड त्यांनी रचलं होतं ते फक्त आणि फक्त निवडणुका जिंकायच्या. देशाच्या पंतप्रधानांकडनं ह्या सगळ्यांनी एक गोष्ट शिकले. 2014ला देशाच्या पंतप्रधानांनी केलेली जुमलेबाजी प्रत्यक्षात या देशाच्या 140 कोटी जनतेच्या पदरी काही पडलं नाही गेली इतकी 12 वर्ष. किंबहुना त्यांच्याकडनं हेच या सरकारने शिकलेलं आहे आणि घोषणा करायच्या, मोठ्या गोष्टी करायच्या, परंतु लोकांच्या पदरामध्ये काहीही पाडायचं नाही, अशा पद्धतीचं हे जे अर्थसंकल्प आहे त्याचा आम्ही निषेध करतो.